नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्याला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण सामाजिक न्याय विभागाकडून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याची कार्यवाही आता सुरू झालेली आहे. मात्र मित्रांनो, जानेवारीचा हप्ता 1500 रुपये मिळणार की 3000 रुपये मिळणार, तर याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्याला नेमके 1500 रुपये मिळणार की 3000 रुपये मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, सोशल मीडियावर निराधार योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे रुपये 3000 मिळणार अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे अनेक लाभार्थी संभ्रमात आहेत की शासनाकडून अशा प्रकारचे कोणतेही नोटिफिकेशन आलेले नाही, त्याचबरोबर कोणताही GR आलेला नाही, मग रुपये 3000 कसे मिळणार? तर मित्रांनो, आपल्यासाठी सांगू इच्छितो की आपल्याला जानेवारीचा हप्ता रुपये 1500च मिळणार आहे, कारण याबाबत शासनाकडून कोणतीही अधिकृत अशी घोषणा झालेली नाही किंवा GR आलेला नाही. त्यामुळे आपल्याला जानेवारीचा हप्ता हा 1500 रुपयेच मिळणार आहे, कारण वाढी संदर्भात अजूनपर्यंत तरी कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. मात्र मागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले होते की येत्या अधिवेशनात हा हप्ता 2100 रुपये केला जाईल. त्यामुळे फेब्रुवारीमध्ये बजेट अधिवेशन आहे आणि या अधिवेशनात अशा प्रकारचा प्रस्ताव मंजूर होऊ शकतो. तो मंजूर झाल्यास आपणास दर महिन्याला 2100 रुपये मिळतील आणि हे 2100 रुपये मार्च पासून DBT मार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित केले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जानेवारीचा हप्ता आता सध्या तरी आपल्याला 1500च मिळू शकतो. तर मित्रांनो, अनेक लाभार्थी विचारत आहेत की जानेवारीचा हप्ता नेमका कधी मिळणार? तर मित्रांनो, यावर सामाजिक न्याय विभागाची कार्यवाही सुरू झालेली असून येत्या 15 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर जानेवारीचा हप्ता जमा होऊ शकतो. अनेक जण म्हणत आहे की जानेवारीचा हप्ता लाडकी बहीण योजनेप्रमाणे जानेवारीमध्येच का मिळत नाही? तर मित्रांनो, या दोन वेगवेगळ्या योजना असून यासाठी शासनाला वेगवेगळी आर्थिक तरतूद करावी लागते, त्यामुळे पैसे मागे पुढे होऊ शकतात, मात्र ते निश्चित मिळतील. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. जर आपलं DBT बाकी असेल तर ते पूर्ण करून घ्या, तरच आपल्या खात्यावर जानेवारीचा हा जो काही हप्ता आहे तर तो जमा होणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे अपडेट या योजनेसंदर्भात आले होते, ते आपणापर्यंत पोहोचवलेले आहे. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.